नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील वादळामुळे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया आपल्याला अंदाज सविस्तर. पण 15, 16 आणि 17 सप्टेंबर 2025 या तारखेला निर्माण झालेले वादळ हे महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभाग या भागामध्ये तीव्र सक्रिय होणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये 15, 16 आणि 17 या तारखेला महाराष्ट्रामध्ये या वादळाचा परिणाम जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा वेग जास्त राहील आणि विजांचा कडकडाट असून मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज, बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिण आणि उत्तर भागात हलका पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या भागात मध्यम जोरदार स्वरूपात असून आंध्र प्रदेशाच्या उत्तर आणि पूर्व भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्वेकडे पावसाची स्थिती ही विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतमल, भुवनेश्वरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह असून वारा देखील बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्राकडे पावसाचा जोर अधिक बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, रामगड, बेडशी, अरुणा, बंडा मुसळधार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकोंडे, खानापूर, निटुरगुंजी या बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडी, साईगाव, कास्टल रॉक मध्यम हलका राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, गवाली इकडे मध्यम स्वरूपात राहील. वास्कोदगामा, पणजी, पारसे, मपासा मध्यम स्वरूपात राहील. अंजुनियम, कानाकोंबी, बेडशी, अल्डोना, बंडा, सावंतवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्याही उत्तरेकडे जोर वाढलेला असून मापन, मालवण, वायगणीला जोरदार स्वरूपात राहील. कुडाल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग जोरदार स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडबी, गुहागर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा जबरदस्त स्वरूपात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुर्लाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जेतवील, कोल्हापूर, पुरवळा संघ मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालजटी, चिकोडी, रायबगेडकरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाची, अथणी, अडाली, जळकाटी, किरांगी, दागलपूर, बेलरजत मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुचुलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे अष्टा, तासगावलाही तुफान स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडगाव, मेढा, उडाले इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खानापूर, विटा, आटपाडी, मायानी इकडे मुसळधार स्वरूपात राहील. उमराज, पुसवली, औंध, वडोच, नंदाल, देवडी, सातार, कोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरा, मोल, बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा, सरवाट, वसटपोट, मेढा, वाई इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, दहागाव, खेड, चाकदेवलाई जबरदस्त स्वरूपात राहील. दापोली, पाचपांडरी तसेच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, शिरगाव, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, जिटे, सवंगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच लोणात, नांदल, फलटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे इकडे मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सल्लागार, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला, नलदुर्ग, होटीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. वडोला, तांदोळी, तुळजापूर, पेरबंग, पाणेगाव, बार्शी, परांडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरुरवाडी, वांगी, केरन, कोंडे सेल्सिअस जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागाकडे पावसाचा जोर वाढलेला असून राशीन, कर्जत, जळगाव, बेटकेवाडी, श्रीगोंदा तसेच दौंड, पडेगाव मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामखेड, कडाचले जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, आल्याने, टाकळी ढोकेश्वर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, अमरापूर, गोडेगाव, माका, बनास, नेवासा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबंद, देवळी, प्रवरा, राहुरीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुलतांबा, कोपरगाव, जवळके, शिर्डी, वावी, नांदूर शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा खोटाले, गरवाडी, मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. नारायणगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मनसरलाही जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक तुफान पावसाचा अंदाज राहील. चाकण, शिंदे, पुनावले, सुसगाव, पुणे, लोणी कालभोर या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवपूर, सासवड, जेजुरी, खेटवल्ले, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शुळकोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाही मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पेलवी तसेच आंबेवाडी, सम्राट, गुंडा, इगतपुरी मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, बोईसर, पनेगाव, कासाखुर्द हलका पाऊस राहील. मन्नर, कुडण, जौर, मोखाडा, त्र्यंबक, परळी, सरवडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे तुफान पावसाचा अंदाज घाटमाथ्याच्या या भागात राहील. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, नांदूर शिंगोटे इकडे जोरदार स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, नागपूर, साक्री, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंजूर, येवला, कुसुमाडी, बारम, तालवडला मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, नांदगावलाही मध्यम हलका राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, शेरळ तसेच सौदाने, कळवण, ओझर हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजंग आणि तसेच सटाणा, औटी, ताराबादलाही हलका पाऊस राहील. नामपूर, निमशोडी, चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री बॅट हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे नागपूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. तसेच नंदुरबार, शहादा, खरपाली, अक्कलकुवा, तलोडा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्याही उत्तरेकडे जोर कमी राहील. मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, घोडी, जैतपूर मध्यम पावसाचा अंदाज आहे.
चिमठाणे, नांद्राणे, जापोरे मध्यम हलका राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अरवी, बोकरूड, बाबरे, परोळा जोरदार स्वरूपात राहील आणि जळगाव जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्यापेक्षा जास्त राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, राली, मुक्ताईनगरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मिहुंबे, चाळीसगाव, नांद्राणे, नांदगाव, अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील आणि ममदापूर, बारमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, फुलंब्रीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच वैजापूर, गंगापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूड, पाचूड, धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर तुफान पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड, जालना, बदनापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाबडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बीड गेवराईला मुसळधार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड करकंबलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारूरखेड, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागो, अहमदपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटबोम, पातुरखडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाही अतिवृष्टीचा जोर धाराशिवच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, होटी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला, रुदरवाडी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बाटंजी, किल्लानी, खिंतट, औसा, भाडाकोंड, लातूर, रेणापूर, बोखडा तुफान पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, मुखेड तसेच लगतचा परिसर बघितला असता उदगीर, मुरकी, रावणकोला, हानेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, औराद शहाजानी अतिवृष्टीचा जोर लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. देगलूर, रुद्रलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड जोरदार स्वरूपात राहील. पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणीलाही जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील.
घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त असून मोटाला, पिंपरी गवाली, बोट, जामनेर तसेच बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जहमत, पलसी, अंजुणा, पातोडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, अंजनगाव सुजी, चांदूर बाजार अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव सुजी, अचलपूर, चिखलदरा, चालदारणीला मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शी, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जनालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि दुतीवाडा, बोरीकोकाटे, तुळजापूर, बारवडी, वर्धा, जामणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, समुद्रपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवाई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोटाला, घाटंजी, करंजी, बरवा, पेंढारी, पट्टणबोरी, निमगुडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे भद्रावती, वणी, कायर, मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूरमध्ये बदलापूर, गजवालीला मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगोजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही जोरदार स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, बुटीबोरी, कामठी, डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावरनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, वनेरा, गोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, असोली, कंदारी, धर्मापुरी तसेच भंडारा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, वारासिवनीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसा जिल्ह्यात सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजेलाही मध्यम ते जोरदार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच देवरी आणि लगतच परिसर भेटला असा चिंचघर, कोलेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि कुरखेडा, बालिटोला, मार्कसा आणि गडचिरोली जिल्ह्याचा परिसर दिगोरी, किमटेमिंदा, देसिंग, आरमोरी मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरुमगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, मुलसावली, राजुळी, गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.